नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज 11 एप्रिल 2024 नीट UG 2024साठी आज सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी अभ्यासामध्ये व्यस्त आहेत. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स फॉर ॲडमिशन या संदर्भातला पार्ट 1 हा टॉपिक मी आज तुमच्यासमोर घेणार आहे. म्हणजे भाग 1, या भागामध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी कॉमन जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आतापासून जवळपास 20 ते 25 दिवस पेपर परीक्षा राहिलेली आहे, त्यामुळं विद्यार्थी अभ्यासामध्ये मग व्यस्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्याच्या पालकांना सध्या जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स जमा करण्याची वेळ आलेली आहे. मग डॉक्युमेंट्स लागणारी गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत त्या संदर्भात मी आज तुम्हाला विस्तृत सांगणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपल्या हातात पेन आणि पेपर घेऊन उभं राहायचं आहे, म्हणजे तयार राहायचं आहे. मी खूप सारे डॉक्युमेंट्स सांगणार आहे की जे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला लिस्ट वाईज तयार करून घ्यायचे आहेत, की जे आपल्याकडे एक बंच जवळ आहे, एक फाईल तयार करून घ्या आणि सर्व मी सांगितलेल्या डॉक्युमेंटची लिस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स फॉर ॲडमिशन, मग ते ॲडमिशन MBBS असेल, BMS असेल, BUMS, BDS, BHMS, audiotherapy, speech therapy, occupational therapy किंवा सर्व प्रकार BSc nursing, सर्व प्रकारच्या CET sale मार्फत मेडिकल सायन्सेसच्या त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटच्या कॉमन लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कॅटेगरी वाईज असेल त्यामध्ये वेगवेगळे नंतरच्या गोष्टी आहेत ते मी सांगेल. सर्व विद्यार्थ्यांसाठी हे कॉमन डॉक्युमेंट्स हे लागणार आहेत, त्याची जवळपास 18 डॉक्युमेंटची लिस्ट मी आज तुमच्यासमोर देणार आहे. त्यातलं पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे स्टुडंट पासपोर्ट साईज फोटो. विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईजचा फोटो ब्लॅक, म्हणजे जे काही बॅकग्राऊंड आहे ते व्हाईट बॅकग्राऊंड असणारा असे जवळपास 10 ते 20 फोटो आपल्याकडे तयार ठेवा. एक डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे. म्हणजे पहिलं डॉक्युमेंट कोणतं आहे की विद्यार्थ्याचे जे काही फोटो आहेत व्हाईट बॅकग्राऊंडचे जवळपास 10 ते 20 फोटो आपल्याकडे तयार ठेवायचे आहे. त्यानंतर दुसरं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे विद्यार्थ्याचे आधार कार्ड. म्हणजे विद्यार्थ्याचे आधार कार्डची कलर प्रिंट असेल किंवा आधार कार्ड त्याची झेरॉक्स वगैरे आपल्याकडे सोबत ठेवायची आहे, ते सर्वांकडे असतंय. तिसरं जे कार्ड आहे ते म्हणजे स्टुडंट्स जे काय नीट UG 2024 साठी फॉर्म भरलेला कन्फर्मेशन पेज जे आहे, आपलं NTA कडे फॉर्म भरतो त्याचं कन्फर्मेशन पेज आहे, त्या कन्फर्मेशन पेजची कलर किंवा ब्लॅक व्हाईट झेरॉक्स आपल्याला काढून ठेवायची आहे. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट चौथ्या नंबरचं जे आहे ते म्हणजे नीट UG 2024 साठी जे आपल्याला परीक्षेसाठी येणारं ॲडमिट कार्ड आहे हे सुद्धा इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे.
म्हणजे आपल्याकडे ॲडमिट कार्डसुद्धा असलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे ॲडमिट कार्ड बऱ्याच वेळा हरवलं मी असं म्हणतो, आता ॲडमिट कार्ड आणखी आलंच नाही. ॲडमिट कार्ड हे परीक्षेच्या अगोदर 5 ते 6 दिवस येणार आहे. ते डॉक्युमेंटसुद्धा महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्याला ॲडमिशनसाठी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरा महत्त्वाची गोष्ट की ऑनलाईन स्कोअर कार्ड, <clears throat> म्हणजे जे रिझल्ट लागल्यानंतर जे स्कोअर कार्ड मिळणार आहे ते सुद्धा आपल्याकडे तयार ठेवायचं आहे. ते आपल्याकडे हे दोन्ही डॉक्युमेंट सध्या आपल्याकडे नाहीत, त्यामुळे तुम्ही त्यासाठी काही करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे SSC किंवा 10वीचं मार्कशीट. 10वीचं मार्कशीट एक वेगळं येतं, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट एक वेगळं येतं. मार्कशीटला आपण गुणपत्रक असं म्हणतो आणि बोर्ड सर्टिफिकेटला आपण <clears throat> प्रमाणपत्र असं म्हणतो. त्याच्यामध्ये म्हणजे जे मार्कशीट आहेत आणि बोर्ड सर्टिफिकेट हे कसं ओळखायचं, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट जे आहे ते म्हणजे 6वा आणि 7व्या नंबरचे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे 10वीचं मार्कशीट आणि 7व्या नंबरचं ते 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट. आता बोर्ड सर्टिफिकेट आणि <clears throat> जे काही मार्कशीट आहे ते कसं ओळखायचं, संपूर्ण समानच असतं, पण ज्याच्यावरती प्रमाणपत्र लिहिलं असतं ते बोर्ड सर्टिफिकेट आहे, ज्याच्यावरती गुणपत्रक लिहिलं असतं ते तुमचं मार्कशीट आहे. त्याचबरोबर ज्या मार्कशीटवरती तुमचं बर्थ डेट आहे, जन्मतारीख खाली असते, ते बोर्ड सर्टिफिकेट आहे. तुम्हाला जन्मतारखेसाठी बोर्ड सर्टिफिकेट लागत असतं, त्यामुळे नसेल तर ते काढून ठेवायचं आहे. ज्यांनी CBSE किंवा ICSE कडे परीक्षा दिली आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र बोर्ड सर्टिफिकेट हे वेगळं नसतं, त्यामुळे त्यांच्यासाठी <clears throat> मार्कशीटवरतीच खाली जे काही असतं त्याच्यामध्ये तुमची जन्मतारीख येते, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांसाठी 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट असे दोन्हीची गरज नाही. त्याला नुसतं मार्कशीट असलं तर त्याच्यावरती तुमचं जन्मतारीख लिहून आलेली असते. त्यानंतर पुढचं काय आहे, HSC marksheet, म्हणजे 12वीचं मार्कशीट आपल्याला पाहिजे. जर समजा तुमच्याकडे आता ज्यांची परीक्षा दिलेली आहे ते रिझल्ट लागेल, रिझल्ट लागल्यानंतर त्याचं मार्कशीट येईल. 12वीनंतर जसं बोर्ड सर्टिफिकेट येत असतं त्या बोर्ड सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आपल्याला काय लागतं, फक्त मार्कशीट. 12वीचं मात्र फक्त मार्कशीट लागते. ज्या विद्यार्थ्यांनी गॅप घेतलेला आहे त्यांच्याकडे सगळे अवेलेबल असू शकते, परंतु जे फ्रेशर्स 2024 साठी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र हे मार्कशीट रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला 10वीचं मार्कशीट, 12वीचं जे मार्कशीट आहे ते आपल्याला मिळतं. त्याला 12वीचं गुणपत्रक असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर जे 9व्या नंबरचे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे nationality cum domicile certificate. Nationality certificate म्हणजे त्याला आपण राष्ट्रीयत्व असं म्हणतो किंवा इंडियन राष्ट्रीयत्वासाठीचं एक सर्टिफिकेट असतं. ते काही वेळा काही ठिकाणी डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी दोन्ही एकत्र येतं, परंतु काहीमध्ये एखाद्या वेळेस नॅशनॅलिटी वेगळं येतं आणि डोमिसाईल सर्टिफिकेट वेगळं येतं. डोमिसाईल म्हणजे रहिवासी किंवा अधिवास प्रमाणपत्र असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. हे जे आहे ते मात्र आपल्याला दोन्ही एकत्रित असेल किंवा सेपरेट असेल हे काढून ठेवायचं. या डॉक्युमेंटसाठी कसल्याही प्रकारची व्हॅलिडिटी नसते. पाठीमागे 5-10 वर्षापूर्वी जरी सुद्धा नॅशनॅलिटी कम Nationality, age cum domicile certificate असं आपल्याकडे येतं. हे सर्टिफिकेट आपण 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी किंवा कधीही काढलं तरी ते चालू शकतं. तिथून पुढे तुम्हाला लाईफ टाईम ह्याची व्हॅलिडिटी असते. त्यामुळे ज्यांनी काढलं नाही त्यांनी नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरचं पुढचं जे 10वे डॉक्युमेंट आहे त्याला आपण 12वी नंतरचं शाळा सोडल्याचा दाखला, Leaving certificate after 12th examination. 12वीच्या परीक्षेनंतर, आता 12वीची परीक्षा संपलेली आहे परंतु रिझल्ट लागल्यानंतर ती विद्यार्थी पास झाला तरच तुम्हाला सर्टिफिकेट मिळत असतं, तोपर्यंत तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही. त्यामुळे रिझल्ट नंतर जे काही 12वीचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ते 10व्या नंबरचं सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे लागणार आहे. त्यानंतर 11व्या नंबरचं जे सर्टिफिकेट आहे त्याला आपण फिटनेस सर्टिफिकेट असं म्हणतो, म्हणजे फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट किंवा मेडिकल सर्टिफिकेट असं पण म्हणतो. हे काय आत्ताच काढण्याची गरज नाही, त्याचा जो नमुना आहे तो आपल्या CET सेलच्या जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये असतं त्यामध्ये जे येत असतं ते तुम्हाला मी सर्वांना त्यावेळेस सांगेन. त्या नमुन्यामध्ये तुम्हाला अगदी ताजं 2-3 दिवसातलं ज्यावेळेस रिझल्ट लागेल, रिझल्ट नंतर प्रोसेस सुरू होईल, परीक्षे फॉर्म भरताना मात्र CET सेलचा फॉर्म भरत असताना मात्र मेडिकल सर्टिफिकेट लागत असतं. हे मेडिकल सर्टिफिकेट मात्र आपण कुठल्याही रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरकडून घ्यावं लागतं. आत्ता काढण्याची गरज नाही, मी पुढे सांगेल त्यावेळेस, परंतु ते पण एक डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 12व्या नंबरचं जे सर्टिफिकेट आहे हे मात्र ऑप्शनल सर्टिफिकेट, त्याला आपण गॅप अफिडेव्हिट असं म्हणतो, आपण गॅप सर्टिफिकेट सुद्धा म्हणू शकतो. परंतु अफिडेव्हिट असा अर्थ असा आहे की 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती, बॉन्डवरती आपण स्वतः या 2 वर्ष असेल, उदाहरणार्थ 10वीची परीक्षा जर समजा आता 2022मध्ये दिलेली असेल आणि 2024मध्ये 12वीची परीक्षा दिलेली असेल किंवा नीट पण आता सध्या देणार असेल तर त्यांना गॅप अफिडेव्हिटची गरज नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी त्याच्या अगोदर परीक्षा दिली, 2022च्या अगोदर परीक्षा दिली, मग ती 21मध्ये, 20मध्ये, 19मध्ये असे दिलेल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ह्या मधील वेळामध्ये <clears throat> काही न केल्याचं गॅप घेतलेलं असल्याचं सर्टिफिकेट आपल्याला लागत असतं, त्याला आपण गॅप अफिडेव्हिट असं म्हणतो. आणि ते गॅप अफिडेव्हिट मात्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती नॉन ज्युडिशियल बॉन्ड पेपरवरती लागत असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. बस हे सर्व गोष्टी आत्ता करायची गरज आहे का? हे नंतर पण केले तरी चालते, पण सध्या वेळ असेल तर ते तुम्ही काढून घ्यायला हरकत नाही. त्यानंतर पुढचं 13व्या नंबरचं सर्टिफिकेट आहे, हे गॅप अफिडेव्हिट जे आहे ना हे फक्त गॅपच्या विद्यार्थ्यांसाठी लागणार आहे. फिटनेस सर्टिफिकेट आपल्या सर्वांना लागणार आहे. त्यानंतर पुढचा जो आहे ते रिलिजियस किंवा लिंग्विस्टिक मायनॉरिटी अफिडेव्हिट, 100 रुपयाच्या नॉन ज्युडिशियल बॉन्ड पेपरवरती धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक असल्याचं प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्र किंवा त्याला आपण प्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे अफिडेव्हिट 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती मी मुस्लिम मायनॉरिटी आहे, जैन मायनॉरिटी आहे किंवा हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे याच्यासाठीचं प्रमाणपत्र लागत असते. आता हे सर्व प्रमाणपत्र फक्त मुस्लिम <clears throat> लोकांसाठी उपयोगी येतं किंवा जैन किंवा हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठी होतं, म्हणजे सिंधी लोक वगैरे आहेत यांच्यासाठी. त्याला भाषिक अल्पसंख्याक असं म्हणतो किंवा अल्पसंख्याक असं पण म्हटलं जातं. ही ज्या ज्या सर्टिफिकेटला <clears throat> अल्पसंख्याक सर्टिफिकेट असं सुद्धा लिंग्विस्टिक मायनॉरिटी असं म्हणतो. याचा उपयोग काय होतो हे बघा. लिंग्विस्टिक मायनॉरिटीचं जे सर्टिफिकेट आहे ना, याचं फक्त काही ठराविक कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये त्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतलं जातं. एक्झाम्पल म्हणजे एक BMSचं कॉलेज आहे मुंबईमध्ये असणारं की ज्या ठिकाणी फक्त हिंदी लिंग्विस्टिक विद्यार्थ्यांसाठी प्रायोरिटीनं विचार केला जातो, त्या ठिकाणी इतर कोणत्याही चालत नाही. तसंच मुस्लिम मायनॉरिटीचं पण एक कॉलेज आहे की जे कॉलेज बदनापूरमध्ये आहे, Indian Institute of Medical Sciences Badnapur Jalna या ठिकाणी असणारं जे कॉलेज आहे त्या ठिकाणी मात्र फक्त मुस्लिम मायनॉरिटीच्याच विद्यार्थ्यांसाठी आहे प्रवेश आहे, इतर विद्यार्थ्यांना प्रवेश नाही. त्यामुळे त्या ठिकाणी मात्र तुम्हाला या अफिडेव्हिटची आवश्यकता असते. हे सर्वांसाठी कंपल्सरी आहे का? हिंदूंसाठी काही उपयोग नाही आहे. त्याच्यामध्ये रिलिजियसमध्ये जैन मायनॉरिटी चं ॲफिडेव्हिट एक आहे, त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचं, त्याचबरोबर भाषिक <clears throat> अल्पसंख्याक ज्याला आपण म्हणू त्याच्यामध्ये लिंग्विस्टिक मायनॉरिटी म्हणतो, त्याला हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी असं सुद्धा म्हणत असतो. अशाच लोकांनी ते अफिडेव्हिट करून घ्यायचं असतं. आता लगेच करण्याची आवश्यकता आहे का? करून घेतलं तरी चालतंय, नसेल तरी सुद्धा पुढे आम्ही पुढे सांगणारच आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, <clears throat> हे अफिडेव्हिटचा एक नमुना असतो, तो नमुना CET सेलच्या ब्रोशरमध्ये येतो. ते ब्रोशरमधला नमुना मी जसा तसा तुम्हाला सांगणार आहे, तो तसा प्रिंट आपल्या स्टॅम्पवर करून आपण ते अफिडेव्हिट बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर जे 14व्या नंबरचं जे प्रमाणपत्र आहे ते सगळ्यांसाठी कंपल्सरी नाही, ते म्हणजे स्टुडंट व्होटर ID किंवा अनेक्झर C. आता अनेक्झर C म्हणजे काय की नीटचं जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर येतं CET सेलचं महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये, त्याच्यामध्ये अनेक्झर C नावाचं एक सर्टिफिकेट असतं की ज्या विद्यार्थ्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेले नसतील, म्हणजे एखादा दिवस कमी असेल किंवा 17 वर्ष समथिंग दिवस असतील, तर अशा विद्यार्थ्यांनी अनेक्झर C भरून द्यायला हरकत नाही. किंवा ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांनी व्होटर ID काढून घ्यायला हरकत नाही. त्यामुळे व्होटर ID सुद्धा कंपल्सरी आहे का? बऱ्याच वेळा अनेक्झर C वरती काम भागतं, परंतु जर आपल्याकडे वेळ असेल ना, 18 वर्ष पूर्ण झालेले असेल तर तुम्ही अनेक्झर C पण भरलं तरी चालू शकतो. किंवा त्यानंतर जे आत्ता मी सांगितलेलं जे तुम्हाला टॉपिक आहे तो म्हणजे व्होटर ID जे आहे ते तुम्ही काढून घ्यायला पाहिजे असं मी त्या निमित्तानं सांगतो. त्यानंतर जे 15व्या नंबरचं जे सर्टिफिकेट आहे ते म्हणजे character certificate from the class 12 <clears throat> passing institute. 12वी उत्तीर्ण झालेल्या संस्थेकडून कॅरेक्टर सर्टिफिकेट असं आपल्याला मिळतं. म्हणजे तुमचं कशा प्रकारचं कॅरेक्टर आहे ते सर्टिफिकेटचा एक नमुना असतो, ते नमुना त्याच्यावर सही मारून सिक्का मारून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. हे कंपल्सरी आहे का? आपण लिव्हिंग सर्टिफिकेटवरती सुद्धा भागतो, बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये पण लिहिलेलं असतं. त्यामुळं 100% व्होटर ID आणि हे सगळे लागत नाही, पण जरी तुमच्याकडे असेल तर ती काढून घ्यायला हरकत नाही, कारण ती कॅरेक्टर सर्टिफिकेट हे 100% लागतंच असं नाही, परंतु काढून घ्यायला हरकत नाही. कारण हे नमुना जो दिलेला आहे मी तो CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आजपर्यंत लागणारा सर्टिफिकेटची यादी आहे, त्यानुसार मी बनवलेला आहे. वास्तविक पाहता काही कॉलेजेस ही सगळ्या गोष्टी मागत सुद्धा नाही, म्हणून आपण ते काढून ठेवले तर हरकत नाही असं मला वाटतं. त्यानंतर पुढचं 16 नंबरचं जे सर्टिफिकेट, त्याला आपण मायग्रेशन सर्टिफिकेट म्हणतो किंवा स्थलांतर प्रमाणपत्र असं म्हणतो. हे मायग्रेशन सर्टिफिकेट आपण बोर्डाकडून घेऊ शकतो, ऑनलाईन स्वरूपामध्ये, फिजिकल स्वरूपामध्ये सुद्धा, म्हणजे किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये मागवू शकतो. आपल्या मेलवरती सुद्धा येत असतं. किंवा जे काही विद्यार्थी दहावी ह्याच्यामधून पास झालेले असतात, म्हणजे CBSE मधून पास झाले, त्यांचं मात्र मायग्रेशन सर्टिफिकेट आपोआप येतं. त्यामुळे मायग्रेशन सर्टिफिकेट काढण्याची आवश्यकता त्यांना भासतच नाही, आपोआपच मिळतं. बाकीचे सर्व विद्यार्थ्यांना दुसऱ्या राज्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर कुठल्याही राज्यामध्ये घ्यायचं असेल तर त्याला स्थलांतर प्रमाणपत्र लागत असतं, त्याला आपण मायग्रेशन सर्टिफिकेट म्हणतो. हे सुद्धा काढावं लागत असतं, ते सुद्धा आत्ता काढण्याची आवश्यकता नाही, ज्यावेळेस आवश्यक असेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा नंबर आहे तो 17व्या नंबरचं जे प्रमाणपत्र आहे त्याला आपण ते जे आहे ते आता मी त्याच्यावरती चर्चा करणार नाही, कारण CET sale application form म्हणजे ज्यावेळेस CET सेलकडे आपण फॉर्म भरणार आहे त्याच्यानंतर एक पेज मिळतं जे मेन पेज असतं, त्यावेळेस ते नीटच्या रिझल्टानंतर असतं, ते पण महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ते असलंच पाहिजे, ते तुम्हाला ठेवावं लागतं. पण ते आता तुमच्याकडे नाही, म्हणजे तुमच्याकडे आता सध्या नाही ते डॉक्युमेंट, ते पण आहे. त्याचबरोबर नीटचं स्कोर कार्ड आपल्याकडे नाही आहे, नीटचं ॲडमिट कार्डसुद्धा आपल्याकडे नाही, त्यामुळे बाकीचे सर्व डॉक्युमेंट्स काढून घ्यायला हरकत नाही. आणि त्यानंतर जे 18व्या नंबरचे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे कॉलेजचं जे अलॉटमेंट लेटर, CET सेलच्या वेबसाईटच्या लिंकवरती जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर ते सिलेक्शन झाल्यानंतर तुमचे डिटेल्स टाकून आपल्याला एक अलॉटमेंट लेटर मिळतं. हे अलॉटमेंट लेटर कॉलेजला घेऊन जावं लागत असतं. हे 18 डॉक्युमेंट सर्व विद्यार्थ्यांसाठी लागत असतात. ह्यातले अलॉटमेंट लेटर आता आपल्याकडे नसणार आहे, CET सेलचा फॉर्म भरलेल्याचं कन्फर्मेशन पेज सुद्धा आपल्याकडे नाही. त्याचबरोबर 10वीचं मार्कशीट नाही आहे, 10वीचं शाळा सोडल्याचा दाखला, सॉरी 12वीचं मार्कशीट नाही आहे, कारण आता ज्यांचं फ्रेशर आहेत त्यांनी त्या त्यावेळेस काढलं जाते. बाकीचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सर्वांनी काढून घ्यायचे. हा पार्ट 1 आपण या ठिकाणी संपवत आहे की ज्या रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स फॉर ॲडमिशन कोणत्याही कोर्सेससाठी लागणारे डॉक्युमेंट्समध्ये हे 18 डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत. ह्याच्यामधील काही डॉक्युमेंट्स ही पुढे पुढे येणार आहेत, तोपर्यंत बाकीचे राहिलेले डॉक्युमेंट्स तुम्ही जमा करायला हरकत नाही. आता हा पार्ट 1 झाला आहे. पार्ट 2 मध्ये आपण सर्व कॅटेगरीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स पाहणार आहे. त्याच्यामध्ये SC, ST, VJ, NT 1, 2, 3, SBC, OBC. त्यानंतर पार्ट 3 मध्ये बऱ्याच वेळा EWSच्या दोन्हीबद्दल आपण चर्चा करणार आहे. पार्ट 4 मध्ये आपल्या डिफेन्स 1, 2, 3 याच्या संदर्भातले जे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्या संदर्भात बघणार आहे. पार्ट 4 मध्ये MKB साठी सर्टिफिकेटसाठी चर्चा करणार आहे. त्यानंतर पार्ट 5 मध्ये आपण जो काही हिली एरियाच्या सर्टिफिकेटच्या संदर्भात चर्चा करणार आहे. त्याचबरोबर PWDच्या संदर्भात सुद्धा एक डॉक्युमेंट लागणार, त्याच्यानंतर एक पार्ट घेणार आहे. त्यानंतर ॲडिशनल डॉक्युमेंट्स फॉर the ऑर्फनसाठी लागणारे कॅटेगरीसाठी एक ॲडिशनल डॉक्युमेंट लागतं, त्या संदर्भात बोलणार आहे. त्यानंतर जे काही फी माफीसाठी लागणारे कॉमन डॉक्युमेंट सर्वांसाठी लागतात ते पण त्यासाठी मी पुढे सांगणार आहे. तोपर्यंत सर्व कॅटेगरीतल्या लोकांना हे 18 प्रकारचे डॉक्युमेंट लागतात. त्यामध्ये गॅप सर्टिफिकेट, ज्यांनी गॅप घेतला नाही त्यांना आवश्यक नाही. हिंदी लिंग्विस्टिक किंवा मुस्लिम मायनॉरिटी जे आहेत ना, ह्या सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहेत, जे मायनॉरिटी आहे त्यांच्यासाठी लागणार आहेत. फिटनेस सर्टिफिकेट त्या त्यावेळेस लागेल तुम्हाला. या सर्व गोष्टी आपल्याकडे तयारीत ठेवायचे, याचे डॉक्युमेंट्स लिस्ट तयार ठेवा. पुढे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल सर्व गोष्टी इतर डॉक्युमेंटच्या संदर्भात सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांनी फोटो तयार ठेवा, जे काही विद्यार्थ्याचं आधार कार्ड व्यवस्थित काढून ठेवा, नीटला UGला आता जो 2024 मध्ये भरलेल्या फॉर्मचं कन्फर्मेशन पेज आपल्याकडे तयार ठेवा, त्याची प्रिंट काढून आपल्याकडे ठेवा. त्यानंतर <clears throat> जे काही 10वीचं मार्कशीट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं मार्कशीट पहिला असेल तर, नसेल तर काही आवश्यकता नाही, आपल्याला येणार आहे पुढं. नॅशनॅलिटी डोमिसाईल काढून ठेवा. त्यानंतर जे काही 12वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट पाठीमागचं झाले असेल तर त्यांचं पण काढून ठेवा, जर नसेल तर आता काढायला पाहिजे. फिटनेस सर्टिफिकेट आता नाही काढायचं, परत फ्रेशली तुम्हाला सांगतो त्यावेळेस काढा. गॅप सर्टिफिकेट सुद्धा काढायला पाहिजे, पण आता काही गडबड नाही, आणखी 2-3 महिने पिरियड आहे त्यावेळेस सुद्धा काढू शकता. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत असं लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना वेळ आहे, पालकांना, त्यांनी हे सर्व काढायला हरकत नाही. कॅटेगरीच्या संदर्भातले सर्व डॉक्युमेंट्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना परीक्षेच्या अभ्यासासाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपला जो पेड काउन्सिलिंग प्रोग्राम त्याच्यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. इथंभूत डॉक्युमेंटेशनपासून कॉलेजपर्यंत पोहोचेपर्यंत प्रत्येक टप्प्यावरती गायडन्स पर्सनल फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या ऑडिओच्या स्वरूपामधून किंवा प्रत्यक्ष भेटीच्या स्वरूपात तुमचं टोटल गाईडलाईन आम्ही करण्याचा प्रयत्न करू. जवळपास 3500 पेक्षा जास्त लोकांना ॲडमिशन करण्याचा जो संकल्प आम्ही गेल्या 5-7 वर्षामध्ये पूर्ण केलेला आहे, त्याच टप्प्यावरील हा 2024 मध्ये आपली ही प्रोसेस चालू झालेली आहे. आपल्या सर्वांना त्याच्यासाठी जॉईन होण्यासाठी आवाहन करून आजचा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.